आमच्या काळात आम्हीही सर्जिकल स्ट्राईक केले, मात्र त्याची जाहिरात केली नाही, असं वक्तव्य केलंय सुशीलकुमार शिंदे यांनी. 60 वरून 45 वर आम्ही दहशतवाद्यांचे कॅम्प आणले, तसंच कधीच हिंदू दहशतवादी असं मी म्हटलो नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. झी 24 तासचे मुख्य संपादक विजय कुळेकर यांनी शिंदे यांची विशेष मुलाखत घेतली. त्यात त्यांनी विविध विषयांवरती मनमोकळा संवाद साधला.
तुमच्या तोंडी सातत्याने एक उल्लेख येतो, हिंदू टेररिझम असं तुम्ही गृहमंत्री असताना शब्द वापरला, तर टेररिझमला अतिरेक दहशतवादाला कुठे धर्म असतो का?
ते नसतोच ना. मी त्याही वेळेस म्हटलेलं होतं हिंदू टेररिझमला धर्म नाही, पण माझ्या रेकॉर्डवर जे होतं ते मी त्या दिवशी माझ्या पार्टीमध्ये मी सांगितलं आणि ते सगळं ह्या लोकांनी उचललं आणि त्याचा मी खुलासा पार्लमेंटमध्येही केलेला होतो.
हां. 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 हां.
तर परत आता काढण्याचं, 10 वर्षापूर्वीची जी घटना आहे ती परत काढायचं आणि हिंदुत्वावर घेऊन जायचं, हा धंदाच यांचा झालेला आहे बीजेपीचा.
हं. हं. पण तुम्ही तसं म्हणाला होतात का?
नाही, त्या मी माझ्या पार्टीच्या मीटिंगमध्ये मी म्हणालो होतो, जयपूरला जी मीटिंग झाली, आणि त्याच्यानंतर मी लगेच म्हटलं की ह्या कुठल्याही धर्माला असं टेररिझम असं लावू शकत नाही आपण, पण माझ्या रेकॉर्डवर जे आलेलं होतं ते मी म्हटलं.
हां. हां. हं. अच्छा. आणि आज
टेररिस्टला कुठलाही जात धर्म काय नसतं, तो टेररिस्टच असतो.
हां, म्हणजे तुम्ही केंद्रात गृहमंत्री होतात आणि ते बोललात, त्यामुळे त्याला एक वेगळं महत्त्व निश्चितपणानं दिलं गेलं. पण तुमची भूमिका खरं म्हणजे वेगळी आणि एकदम तुम्ही असं कसं बोललात, इतकं कठोर, खरं म्हणजे इतकं टोकाचं तुम्ही कधी बोलत नाही.
नाही, मी माझ्या पार्टीच्या एक्झिक्युटिव्हची ती मीटिंग होती आणि त्या माझ्या एक्झिक्युटिव्ह मीटिंगमध्ये मला ब्रीफ करणं हे माझं कर्तव्य होतं माझ्या पार्टीमध्ये, की कशा तऱ्हेनं देशात काम चाललेलं आहे हे ब्रीफ करणं, आणि त्यात माझं काही चुकीचं असं नव्हतं.
हां. हां. हं, हं.
पण ज्यावेळेस मी हे तिथं सांगितलं आणि बाहेर येऊन सांगितलं की ह्याला कुठल्याही टेररिस्ट हा कुठल्या धर्माचा नसतो म्हणून, तो टेररिस्ट टेररिस्ट.